डहाणू नगरपरिषदेचा घनकचरा व्यवस्थापनाचा बोजवारा, स्मशानभूमीच्या मागेच खाडीत कचऱ्याचे ढीग. डहाणू नगरपरिषदेचे कायमस्वरूपी बत्तीस सफाई कामगार असताना देखील स्मशानभूमीच्या मागे कचरा जातोच कसा? डहाणू नगरपरिषदेचा हा अजब कारभार. स्मशानभूमीतील नातेवाईकांनी कचऱ्याच्या दुर्गंधी प्रदूषणाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. नगर परिषदेचे सीओ वैभव आवारे आपण करता काय असा थेट प्रश्न डहाणूच्या नागरिकांनी केलाय. टॅक्स भरून सुद्धा कचऱ्याची दुर्गंधी सहन करावी लागते हे आमच्या नगर परिषदेचे दुर्दैव आहे. दोन कोटी सत्याहत्तर लाखांचे टेंडर असताना देखील घनकचरा व्यवस्थापनाचा केटी नगरच्या नागरिकांना मात्र दुर्गंधी, मानसिक त्रास दररोज सहन करावा लागतो. कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावली जात नसल्यामुळे केटी नगरचे रहिवासी हैराण झाले. मृत्यूनंतर सुद्धा मरत यातना, अंत्यसंस्कार, शेवटचे संस्कार, अंतिम दर्शनासाठी आलेल्या नातेवाईकांना सुद्धा या दुर्गंधीचा सामना करावा लागतो. गॅसवरती असलेली इलेक्ट्रिक शेगडी वापराविना पडूनच अक्षरशः सडली आहे.
किती वर्षापूर्वीच आहे?
आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, याच ठिकाणी सुका कचरा, ओला कचरा वेगळा करण्यासाठी नगर परिषदेने खरेदी केलेली स्टेन स्टेनलेस स्टीलची ह्या कचरा कुंड्या या स्मशानभूमीत आहेत.
हे निदान नाही तरी पंधरा ते वीस वर्ष. ओला कचरा, सुका कचरा सर्व इथंच पडून आहे.
तर स्मशानभूमीच्या बाजूलाच लहान मुलांवरती अंत्यसंस्कार करण्यासाठी असलेली जागा सुद्धा झाडे झुडपे, बोरी झाडाने अतिक्रमित जागा झाली. तर याच ठिकाणी पक्की बांधकामाची कबर सुद्धा हिंदू स्मशानभूमीत तयार झाली कशी,
बदमाश गिराईक.
तुम्ही बोलत होते की अल्पसंख्याक नाही होतं आणि हल्ला करणार पण आहेत.
असा प्रश्न नागरिकांनी केलाय. तर याच ठिकाणी जाण्यासाठी अस्वच्छतेचा सामना नागरिकांना करावा लागतो.
तर त्याच्यात निर्भयासाठी तपास करायला लागला पहिला.
स्मशानभूमीत आलेल्या नातेवाईकांना स्वच्छतागृहाची स्थिती मात्र अतिशय दयनीय असून कायमस्वरूपी सफाई कामगार करतायत काय? तर या ठिकाणी डहाणू नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक किरण सावंत पगार घेऊन काम कुणाचे करतात असा प्रश्न नागरिकांनी केलाय. झाडे लावा झाडे जगवा हा महाराष्ट्र शासनाचा महत्वाकांक्षी प्रकल्प, मात्र डहाणू नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी फक्त कागदावरच रंगवलेला वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम दिसतो. कारण जून जुलैमध्ये जी झाडे लावायची ती झाडे अजूनही स्मशानभूमीतच नगर परिषदेच्या प्रशासनाची वाट बघतायत. एकंदरीत डहाणू नगर परिषदेचा हा सावळा गोंधळ, स्वच्छतेबाबतचा बोजवारा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर याबाबत आम्ही थेट वैभव आवारे नगर परिषदेचे सीईओ यांना संपर्क केला, मात्र स्मशानभूमीच्या मागे कचरा टाकणे हे योग्य नसून लवकरच कारवाई करणार असे सांगितले.
नाही, मग आज घ्यायला आलो नाही.
तर थेट ठेकेदारावर त्यांनी बोट उठवलंय की आपण ठेकेदाराची सुद्धा प्रतिक्रिया पाहणार आहोत. गेल्या दहा महिन्यांपासून ठेकेदाराला घनकचरा व्यवस्थापनाचे बिल मिळालेच नसल्यामुळे ठेकेदार सुद्धा अडचणीत आले. तर नगर परिषदेचा जो कचरा इतर ठिकाणी फेकला जातो तो कचरा जर घनकचरा व्यवस्थापन त्या ठिकाणी नगर परिषदेने जर पाठवला तर त्याची योग्यरित्या विल्हेवाट लावली जाऊ शकते, मात्र तसे होताना दिसत नाही. आज आपण डहाणू नगर परिषदेच्या घनकचरा व्यवस्थापनाबाबतची वास्तव परिस्थिती पाहणार आहोत.
नाही, जबाबदारी ठेकेदाराची आहे बरोबर आहे, परंतु आम्हाला घरोघरी जाऊन घंटागाडीद्वारे जमा करून कचऱ्याची विल्हेवाट लावणे हे काम माझं चालू आहे. पण त्यासोबत रस्ते साफसफाई करणे, किंवा स समुद्रसफाई करणे किंवा गटर सफाई करणे, तर तो जो कचरा जमा करून ह्यांचे क नगरपालिका कर्मचारी करतात, तर तो कचरा काय आमच्याकडे येत नाही. आता त्यांचे ते परस्पर विल्हेवाट लावतात त्यांच्या पद्धतीने.
मशानभूमी आहे, मशानभूमीच्या मागे मोठ्या प्रमाणात कचऱ्याच्या ढीग साचलेला आहे.
तर आता आम्ही काय ते तिथं नाही बोलू शकत त्याविषयी काही. तो हा टेंडर तीन वर्षाचा आहे.
किती वर्षाचं टेंडर आहे काय?
डम्पिंग ग्राउंडसहित आमचं डम्पिंग ग्राउंडसहित काम दिलेलं आहे ते.
हं.
त्याच्यामुळे आमचं स्वतःचं डम्पिंग ग्राउंड आहे. आम्ही जी जागा भाड्याने घेतलेली आहे त्या ठिकाणी आम्ही आमचा कचरा ओला सुका वेगळा करून टाकला जातो.
हां. हं.
तर ह्यांनी जर आम्हाला त्यांचं पण दिलं तर आम्ही तो कचरा घेऊ.
म्हणजे रस्त्यावरचा जो कचरा आहे तो तुमच्याकडे येत नाही अजून?
नाही, रस्त्यावर आमचा कचरा येत नाही यांचा.
मग त्याची विल्हेवाट कुठे लावली जाते?
त्याची विल्हेवाट नगरपालिका स्तरावर त्यांच्या स्तरावर ते करतात. कुठे त्यांचे डम्पिंग ग्राउंड वगैरे काय असेल ते करतात. तर त्यांच्याबद्दल आम्ही कसं काय बोलू?